आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. कर्मचाऱ्यांना व पेन्शनधारकांना आनंदाची बातमी, महागाई भत्ता वाढीची आकडेवारी जाहीर नऊ जून दोन हजार पंचवीस. समोर दुसरीसुद्धा अपडेट आपण पाहणार आहोत. कर्मचाऱ्यांचे एक ते दहापर्यंत कसे पगार वाढणार पाहूया सविस्तर. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन update Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. महागाई भत्ता डी ए वाढणार. केंद्र सरकारने जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये महागाई भत्त्यात दोन टक्के वाढ करून तो पंचावन्न टक्के केला होता. आता पुन्हा एक जुलै दोन हजार पंचवीसपासून D A D R dearness relief वाढवला जाणार असल्याचे संकेत मिळत आहेत. सध्या मिळालेल्या आकडेवारीनुसार यावेळी दोन ते तीन टक्के वाढ होऊ शकते. मात्र अंतिम निर्णय मे आणि जून महिन्याच्या महागाई निर्देशांकानंतरच होईल. ही वाढ शेवटची का असेल? सरकारने आठव्या वेतन आयोगाची घोषणा केली आहे, ज्याच्या शिफारशी एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून लागू होतील. त्यामुळे जुलै दोन हजार पंचवीसमधील ही डी ए वाढ सातव्या वेतन आयोगाची शेवटची वाढ ठरू शकते. महागाई भत्ता ठरवण्याची पद्धतीवर हरकती. काही कर्मचारी संघटनांनी डी ए मोजण्याच्या पद्धतीबाबत नाराजी व्यक्त केली आहे. त्यांच्या मते दर तीन महिन्याच्या डी ए ठरवावा. सध्या सहा महिन्यांनी डी ए ठरवला जातो, पण महागाई तात्काळ फायदा मिळावा म्हणून तो तीन महिन्यांनी ठरवावा. पूर्ण डी ए द्यावा. डी एचे गणित पूर्णांकात दिले जाते. जसे बेचाळीस पॉईंट नव्वद टक्के असला तरी बेचाळीस टक्के दिला जातो. त्यामुळे point to point D A द्यावा. स्वतंत्र महागाई निर्देशांक असावा. सध्याच्या निर्देशांकात अशा वस्तूंचा समावेश आहे ज्या सरकारी कर्मचारी वापरत नाहीत. या त्यामुळे त्यांच्या गरजेनुसार स्वतंत्र निर्देशांक तयार करावा. सरकार यावर काय भूमिका घेते हे लवकरच स्पष्ट होईल. पण सध्या तरी एक जुलैपासून डी ए वाढीची शक्यता असल्यामुळे कर्मचाऱ्यांना थोडा दिलासा मिळण्याची अपेक्षा आहे. आठवा वेतन आयोग पे लेवल एक ते दहापर्यंतचे संभाव्य वेतनस्तर जाणून घ्या. पगार वाढ पहा. आठवा वेतन आयोगातील प्रमुख बदल. कर्मचाऱ्यांचे इन हँड वेतन वाढवण्यावर भर दिला जाणार आहे. वेतनातून होणाऱ्या कपातीचे प्रमाण कमी करण्यात येईल. कामकाजातील कौशल्य आणि गुणवत्ता लक्षात घेऊन अतिरिक्त आर्थिक फायदे देण्याची योजना आहे. नव्या वेतन आयोगासाठी समिती स्थापन. वेतन आयोगासाठी मुख्य समिती आणि उपसमित्या तयार करण्यात आल्या आहेत. कर्मचारी संघटना आणि प्रतिनिधी यांच्याशी सल्लामसलत सुरू आहे. मसुदा कायद्यासंबंधित समित्यांची पण स्थापना झाली आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी बातमी. दिनांक एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून आठवा वेतन आयोग लागू होण्याची शक्यता आहे. या आयोगामध्ये पे लेवल एक ते दहापर्यंतच्या कर्मचाऱ्यांचे वेतन वाढवले जाणार आहे. चला तर मग ह्या नव्या वेतन आयोगात काय बदल होणार आहेत आणि कोणते वेतनस्तर असतील हे पाहूया.
संभाव्य सुधारित वेतनस्तर फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट पन्नास पटनुसार पे लेवल सध्याचे किमान वे मूळ वेतन सातव्या वेतन आयोगानुसार, संभाव्य किमान मूळ वेतन आठव्या वेतन आयोगानुसार. लेवल एक सातवा वेतन अठरा हजार, आठवा वेतन पंचवीस हजार. लेवल दोन सातवा वेतन एकोणीस हजार नऊशे, आठवा वेतन सत्तावीस हजार. लेवल तीन एकवीस हजार सातशे, सातवा वेतन तीस हजार असणार आहे आठवा वेतन आयोगाचा. लेवल चारमध्ये पंचवीस हजार पाचशे, सातवा वेतन पस्तीस हजार आठवा वेतन. लेवल पाच एकोणतीस हजार दोनशे, सातवा वेतन चाळीस हजार लेवल आठवा वेतनसाठी. लेवल सहा पस्तीस हजार चारशे, सातवा वेतन आयोगाचे, पन्नास हजार आठव्या वेतन आयोगाचे. लेवल सात चौवेचाळीस हजार नऊशे सात सातव्या वेतन आयोगाची, साठ हजार आठव्या वेतन आयोगाचे. लेवल आठ सत्तेचाळीस हजार सहाशे सातव्या वेतन आयोगाची, पासष्ट हजार आठव्या वेतन आयोगाचे. लेवल नऊ त्रेपन्न हजार शंभर सातव्या वेतन आयोगाची, सत्तर हजार आठव्या वेतन आयोगाची. लेवल दहा छप्पन हजार शंभर सातव्या वेतन आयोगाची आणि पंच्याहत्तर हजार आठव्या वेतन आयोगाची. संभाव्य हे सर्व आपण आठ वेतन आयोगाचे मूळ वेतन आपण बघितलेले आहे. टीप: हे वेतनस्तर कर्मचारी संघटनांनी सुचवलेल्या दोन पॉईंट पाच पट फिटमेंट फॅक्टरनुसार अंदाजित आहेत. अंतिम निर्णय केंद्र सरकारच्या मान्यतेनंतर घेतला जाईल.